प्रभाग क्रमांक 5 मधील भारतीय जनता पार्टीचा मी सुधीर सुरेश आडिवरेकर उमेदवार, तसेच माझे सहकारी दुलारी रांगणेकर आणि नगराध्यक्षासाठी श्रद्धा सावंत भोसले हे आम्ही उमेदवार या प्रभागातून राहिलो आहोत. आणि भारतीय जनता पार्टीचे खासदार नारायण राणे, आदरणीय नारायण राणे साहेब, तसेच भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांच्यानी आमच्यावर जो विश्वास दाखवला आणि आम्हाला जी उमेदवारी दिली ती नक्कीच आम्ही त्यांचा विश्वास संपादन करून आमची तीनही सीट चांगल्या मताने आम्ही त्यांना इथून लीड देऊ. आणि त्यांना मी एवढं सांगू इच्छितो की आमच्या प्रभागात आज आज 4-5 दिवस झाले की आम्ही पूर्ण प्रचार करत आहोत. आमचं एक फेरी पूर्ण झालेली आहे. सर्व लोकांचे, मतदारांचे आम्हाला चांगले आशीर्वाद प्रत्येक घरातून मिळाले. त्याबद्दल मी त्यांना असं आवाहन करतो प्रभाग 5मधून की येणाऱ्या 2 डिसेंबरला इथं प्रभाग 5मधील मतदारांनी आम्हाला कमळासमोरील बटन दाबून एका उमेदवाराला, एका मतदाराला 3 मतं आहेत, ती बटन दाबून कमळावर त्यांनी शिक्का हे करावं, आपलं मत द्यावं आणि आम्हाला इथे चांगल्या मतांनी निवडून द्यावे. तसेच शहरातील सर्व मतदारांना मी हेच आवाहन करेन की भारतीय जनता पार्टीच्या सर्व सदस्यांना आणि आमच्या नगराध्यक्षांना जास्तीत जास्त मतांनी आपण निवडून द्यावं, हीच मी त्यांना विनंती करतो.